नमस्कार. आज आपण Maharashtra तल्या काही निवडक महत्वाच्या Mahalakshmi मंदिरांविषयी जरा बोलूया.
हो.
आपल्याकडे ना या मंदिरांच्या इतिहासावर, त्यांच्या धार्मिक महत्वावर आणि काय खास आहे तिथे यावर आधारित काही माहिती आहे.
हम्म.
तर त्या आधारावर आपण जरा समजून घेऊया की ही श्रद्धा काय आहे, विविधता कशी आहे.
बरोबर. म्हणजे देवी जरी एकच तरी वेगवेगळ्या ठिकाणी तिची उपासना कशी बदलते हे पाहण्यासारखं आहे.
अगदी. आणि म्हणतात की या मंदिरांना भेट दिली की संपत्ती, समृद्धी, सौख्य मिळतं, महत्व आहे.
आपण तेच बघूया.
सुरुवात करूया Kolhapur च्या श्री Mahalakshmi Ambabai मंदिरापासून. हे तर खूपच महत्वाचं ठिकाण आहे ना?
हो ना, 108 शक्तिपीठांपैकी एक आहे हे. असं म्हणतात की देवी सतीचे नेत्र इथे पडले होते.
अच्छा. आणि हे खूप जुनं आहे ना, 7व्या शतकातलं म्हणतात.
हो, चालुक्य राजांनी बांधलेलं. आणि ती जी शैली आहे ना, हेमाडपंथी.
हो हो, ती दगडांची रचना ना, म्हणजे चुना वगैरे न वापरता.
अगदी बरोबर. मोठे काळे दगड एकमेकांत असे घट्ट बसवलेले असतात. प्राचीन पद्धत आहे ती.
आणि याला दक्षिण काशी पण म्हणतात?
हो, काशी विश्वेश्वरा इतकंच महत्व आहे याचं पश्चिम भारतात. खूप जागृत देवस्थान मानलं जातं. आणि इथला किरणोत्सव तर काय म्हणतात त्याला, अप्रतिम असतो.
किरणोत्सव म्हणजे ते सूर्यकिरण थेट मूर्तीच्या चरणांवर येतात ते.
हो.
वर्षातून दोनदा.
हो, बरोबर. हा सोहळा म्हणजे खरंच अद्भुत आहे. प्राचीन वास्तुकला आणि खगोलशास्त्र यांचा उत्तम नमुना.
खरंच की आहे. म्हणजे हा फक्त सोहळा नाही तर समृद्धी आणि आरोग्याचा आशीर्वाद पण आहे.
अगदी, भाविकांसाठी तेच महत्वाचं असतं.
बरं, आता Kolhapur च्या या प्राचीन वैभवानंतर आपण जरा मुंबईकडे वळूया. आधुनिक शहर, गर्दीचं.
हां.
मुंबईतलं Mahalakshmi मंदिर.
हो, ते 1831 मध्ये बांधलं गेले. पण त्याच्या मागे पण एक रंजक गोष्ट आहे नाही का? आहे ना, ती समुद्राच्या भिंतीची गोष्ट. म्हणतात की ती भिंत काही केल्या उभी राहत नव्हती, सारखी कोसळायची.
मग?
मग म्हणे देवी स्वतः कंत्राटदाराच्या स्वप्नात आली आणि तिने मार्गदर्शन केलं. मूर्ती कुठे आहे ते सांगितलं. त्यानंतरच ती भिंत उभी राहिली.
अरे वा, देवीने स्वतः मदत केली, कमाल आहे.
हो, आणि इथे फक्त लक्ष्मी नाहीये, तर लक्ष्मी, सरस्वती आणि महाकाली किंवा काहीजण गणेश मानतात, अशा तीन देवता एकत्र आहेत.
अच्छा, म्हणूनच की काय व्यावसायिक आणि सेलिब्रिटींमध्ये हे मंदिर इतकं लोकप्रिय आहे.
असू शकतं, म्हणजे व्यवसायात यश मिळावं, भरभराट व्हावी, घरात सुख नांदो यासाठी लोक श्रद्धेने येतात इथे.
शहराच्या अर्थव्यवस्थेशी जोडलेलं मंदिर आहे हे.
म्हणता येईल तसं.
आता थोडं वेगळ्या भागात जाऊया. सोलापूर शहर. तिथलं Mahalakshmi मंदिर पण 100 वर्षांपेक्षा जुनं आहे.
हो.
सोलापूरचं मंदिर. याचं वैशिष्ट्य असं की हे स्थानिक लोकांनी देवीबद्दलची कृतज्ञता म्हणून बांधलं अशी एक धारणा आहे. अच्छा, म्हणजे जास्त करून तिथल्या लोकांसाठी हे महत्वाचं आहे.
अगदी. स्थानिकांसाठी एक आध्यात्मिक आधार आहे तो. लोक इथे आर्थिक स्थैर्य आणि वैवाहिक सुखासाठी खूप श्रद्धेने येतात.
आणि शुक्रवारी तिथे खूप गर्दी असते म्हणे.
हो, विशेषतः महिला पारंपरिक वेशात नऊवारीत वगैरे येऊन Puja करतात. खूप छान वाटतं ते वातावरण.
बरं, आता पुण्याकडे येऊया.
सांस्कृतिक शहर.
तिथे सारसबागेजवळ पण एक Mahalakshmi मंदिर आहे. ते तसं बघायला गेलं तर नवीन आहे, म्हणजे 20व्या शतकातलं.
पण तरीही पुण्यामध्ये त्याचं महत्त्व आहे.
हो आहे, कारण शहराच्या अगदी मध्यभागी असूनही तिथे खूप शांतता अनुभवायला मिळते. कुटुंबात शांतता, समृद्धी, सकारात्मक ऊर्जा यासाठी लोक तिथे जातात.
म्हणजे शहराच्या धावपळीत एक शांत भक्तिमय जागा.
बरोबर. आता शहरांमधनं थोडं बाहेर पडूया, निसर्गरम्य कोकण किनारपट्टीकडे. पालघर जिल्ह्यात हेडवडे गावात पण एक Mahalakshmi मंदिर आहे.
हो, हेडवडे. तेही साधारण 100 वर्ष जुनं आहे आणि तिथे अशी श्रद्धा आहे की देवी स्वतः प्रकट झाली.
अच्छा, स्वयंभूसारखं.
तसंच काहीसं. हे खास करून ग्रामीण भागात म्हणजे शेतकऱ्यांसाठी खूप महत्त्वाचं तीर्थक्षेत्र आहे.
शेतकरी का बरं?
कारण चांगल्या पिकासाठी शेतीत भरभराट व्हावी म्हणून देवीला साकडं घालतात ते. आणि कापणीच्या वेळी तिथे जत्रा पण भरते मोठी.
अरे वा, म्हणजे स्थानिक संस्कृतीचा भाग आहे तो.
नक्कीच.
आणि आपलं सहावं आणि शेवटचं ठिकाण आहे डहाणू, अरबी समुद्राच्या अगदी किनाऱ्यावर.
हो, डहाणूचं मंदिर. हे पण 100 वर्षांपेक्षा जुनं आहे आणि इथली मूर्ती स्वयंभू मानली जाते.
स्वयंभू म्हणजे?
म्हणजे ती कोणी घडवलेली नाही, तर ती स्वतःहून प्रकट झाली आहे अशी श्रद्धा आहे. या देवीला समुद्रजा लक्ष्मी म्हणतात.
समुद्रजा म्हणजे समुद्रातून आलेली.
अगदी. समुद्रातून जन्मलेली लक्ष्मी. समुद्रकिनारी असल्यामुळे इथे एक वेगळीच शांतता मिळते. लोक मानसिक शांतीसाठी, समृद्धीसाठी येतात.
समुद्राचं सान्निध्य एक वेगळं महत्त्व देत असेल त्या जागेला.
नक्कीच. एक आध्यात्मिक उन्नतीचा अनुभव येतो लोकांना इथे.
तर ही होती Maharashtra तल्या 6 प्रमुख Mahalakshmi मंदिरांची ओळख. किती वेगळेपण आहे बघ ना, Kolhapur ची ती प्राचीनता, मग मुंबईची आधुनिक श्रद्धा.
हो, सोलापूरचा तो सामाजिक आधार, पुण्यातली शांतता, हेडवड्याचा तो ग्रामीण विश्वास आणि डहाणूचा समुद्र किनारा.
खरंच, प्रत्येक ठिकाणचं वैशिष्ट्य वेगळं, इतिहास वेगळा, महत्त्व वेगळं.
अगदी. म्हणजे बघा, या सगळ्या मंदिरांना भेट देण्यामागे मूळ उद्देश जरी समृद्धी आणि सौख्य हा असला,
तरी उपासना पद्धती, त्यामागची श्रद्धा, हे सगळं तिथल्या स्थानिक संस्कृतीनुसार, लोकांच्या गरजेनुसार कसं बदलत जातं हे खूप महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि यातून एक विचार येतो मनात की एकाच देवतेची उपासना वेगवेगळ्या भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीत इतकी वेगवेगळी रूपं कशी घेते आणि त्या प्रत्येक रूपाचं त्या त्या समाजासाठी नेमकं काय महत्त्व आहे, हा विचार करण्यासारखा मुद्दा आहे खरं तर.